नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. हा आपला पहिलाच ब्लॉग असणार आहे. आपल्याकडे आज सेलिंगसाठी दोन बंगले आलेले आहेत. तर चला तर आपण आधी हे बंगले बघून घेऊ. ही एंट्री असणार आहे आपल्या बंगल्याची. ह्या बंगल्याचं तोंड पूर्व दिशेला असणार आहे आणि हा आपला हॉल विथ पीओपी. चला किचन बघून घेऊ. हे आपलं किचन असणार आहे पूर्व दिशेला. चला, टॉयलेट बाथरूम आणि हे आपले बेडरूम. चला तर आपण आता मास्टर बेडरूम बघून घेऊ. हे आपले मास्टर बेडरूम असणार आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम. हे बंगले दोन्ही सेपरेट सेपरेट असणार आहेत आणि ह्याच बंगल्याची दिशा पूर्व असणार आहे. हा बंगला कृष्णप्रिया नगरमध्ये आहे. ह्या बंगल्याचं काम अजून चालू आहे. एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला रेडी पोझिशन मध्ये मिळून जाईल. सुंदर असा बंगला आहे हा.